सचिन कल्याणशेट्टींनी कामाचा धडाका लावल्याचं चित्र आहे. दुसऱ्यांदा आमदारकीची माळ गळ्यात पडल्यानंतर कल्याणशेट्टी मंत्रिपदाचे दावेदार मानले जात आहेत. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये कल्याणशेट्टी यांना राज्यमंत्री मिळण्याची शक्यता असल्याचं सूत्रांनी सांगितलं. आता कल्याणशेट्टी हे फुल जोशात मतदारसंघासाठी निधी ओढून आणत आहेत. कल्याणशेट्टी यांनी तीर्थक्षेत्र अक्कलकोट नगरीत संपूर्ण विद्युतदाहिनी भूमिगत करण्यासाठी पंधरा कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला आहे. लवकरच या कामाला सुरुवात होणार असून शहरातील विद्युत व्यवस्थेत मोठा बदल घडणार आहे. अक्कलकोट शहरात सध्या विविध विकास कामे सुरू असताना उपरी मार्गावरील विद्युत वाहिन्या भूमिगत करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सण वार उत्सव काळात निघणाऱ्या मिरवणुकांना या विद्युत वाहिन्यांमुळे अडथळा निर्माण होत होता. तसेच शहरातील काही विद्युत पोल हे संस्थानकालीन आहेत. याशिवाय अलीकडच्या काळात बसवलेले काही खांबही गंजलेले असल्याने संभाव्य धोका होता. आता कल्याणशेट्टींनी ही समस्या दूर केली आहे. पहिल्या टप्प्यात M S E B चौक ते बेडर कन्हैया चौक आणि मंगरुळे चौक ते कारंजा चौक या दोन प्रमुख मार्गांवर कामाला सुरुवात होणार आहे.